नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे आणि या खरीप हंगामातील पिकांच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची बियाणं खरेदीसाठी धावपळ सुरू होणार आहे आणि ही धावपळ करत असताना व्यवस्थितपणे तपासून न घेतल्यामुळे अनेक वेळा शेतकऱ्यांना बियाणाच्या बाबतीत आर्थिक फटका सहन करावा लागतो. आता आपण जे काही उत्पादन घेणार आहोत या उत्पादनासाठी खत औषधांबरोबरच तितक्याच दर्जेदार बियाणाची देखील आवश्यकता असते. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कंपन्या या बियाणाच्या बाबतीत वेगवेगळ्या जाहिराती करतात, शेतकऱ्यांना त्या जाहिरातीकडे आकर्षित करतात, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होते. आता या फसवणुकीमध्ये नेमकं काय काय होतं तर बियाणं बऱ्याच वेळा न उगवणं किंवा जी काही उगवण आहे ती विरळ होणं, त्यामुळे दुबार पेरणी करावी लागणं, तसंच पीक वेगवेगळ्या रोगांना आणि किडींना लवकर बळी पडणं अशा गोष्टी होतात. त्यामुळे तिथं उत्पादन कमी येतं आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीचा फटका हा सहन करावा लागतो. त्यामुळं मंडळी, आज आपण आपल्या कट्ट्यावरती कोणतंही बियाणं खरेदी करत असताना नेमकी काय काळजी घ्यावी, त्यानंतर बियाणं बोगस निघाल्यानंतर तक्रार कुठे करावी, प्रत्यक्षामध्ये पेरणी करत असताना कशी काळजी घ्यावी याबद्दल सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसंच आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर चला पाहूया. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे बियाणं खरेदी करण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत हे आज आपण पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा बियाणं खरेदी करण्यापूर्वी आपल्या भागाचं हवामान कसं आहे, आपण निवड करत असलेला वाण आपल्या भागासाठी शिफारस केलेला आहे किंवा नाहीये, त्यानंतर आपली जमीन ही पाणी धरून ठेवणारी आहे की पाण्याचा निचरा होणारी आहे, त्यानंतर आपले क्षेत्र हे बागायती आहे की जिरायती आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. तसंच बीज प्रमाणीकरण यंत्रणेने प्रमाणित केलेलं बियाणंच आपण खरेदी करण्यासाठी प्राधान्य हे द्यायचं आहे. त्यानंतर मंडळी, कृषी विद्यापीठानं शिफारस केलेला वाण आणि एकरी किती बियाणं लागेल हे आपण लक्षात घेऊनच मग बियाणं खरेदी करायचं आहे. त्यानंतर मागील हंगामामध्ये आपण कोणता वाण निवडला होता आणि त्याचा उतार किती आला होता ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. तसंच बियाणं खरेदी करत असताना आपण छापील किमतीपेक्षा जास्त पैसे देऊन हे बियाणं आपल्याला खरेदी करायचं नाही. आता या गोष्टी झाल्या बियाणं खरेदी करण्यापूर्वी विचारात घेण्याच्या. आता प्रत्यक्षात आपण जेव्हा बियाणं खरेदी करू तेव्हा कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा बियाणं खरेदी करत असताना शेतकऱ्यांना त्या बियाण्याची खरेदी करत असलेल्या बियाण्याची पक्की पावती घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आता ही पक्की पावती म्हणजे नेमकं काय, त्या पक्क्या पावतीवरती कोणकोणत्या गोष्टी नमूद केलेल्या असाव्यात हे आता आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर या पक्क्या पावतीवरती शेतकऱ्याचं हे पूर्ण नाव असायला पाहिजे. त्यानंतर ज्या दिवशी आपण बियाणं खरेदी करत आहोत तो दिनांक, त्या बिलाचा छापील बिल क्रमांक त्याच्यावरती असायला पाहिजे. बियाण्याचं नाव, बियाण्याचा प्रकार, त्याच्यानंतर बियाण्याची जात ही त्याच्यावरती नमूद केलेली असावी. त्यानंतर जे काही विक्रेता आहे त्याची सही त्याच्यावरती असायला पाहिजे. त्यानंतर बियाण्याची किंमत त्याच्यावरती असायला पाहिजे. ज्या क्षेत्रावरती आपण पेरणी करणार आहोत त्या क्षेत्राचा गट क्रमांक देखील त्याच्यावरती असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या बियाण्याच्या पक्क्या पावतीवरती आपल्याला नमूद करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा बियाणं बोगस निघतं तेव्हा तक्रार करताना या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. पुढची गोष्ट म्हणजे लेबल, त्याला टॅग देखील असं म्हटलं जातं. प्रत्येक बियाण्याच्या पिशवीवरती एक लेबल लावलेलं असतं. त्या लेबलवरती देखील माहिती आपण व्यवस्थितपणे तपासून घेणं गरजेचं आहे. त्यावरती सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की नाही याची खात्री करून मगच आपल्याला बियाणं विकत घ्यायचं आहे. आता या लेबलवरती कोणकोणत्या गोष्टी असतात हे आपण पाहूया. तर या लेबलवरती त्या बियाण्याचं नाव, बियाण्याची जात, बियाण्याचा प्रकार या गोष्टी नमूद केलेल्या असाव्यात. त्यानंतर बियाण्याची बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणतं रसायन वापरलेलं आहे, बीज परीक्षणाची तारीख त्याच्यावरती असायला हवी. त्यानंतर त्या बियाण्याची भौतिक क्षमता किती टक्के आहे, त्याचप्रमाणे त्याची जी काही उगवण क्षमता आहे ती किती टक्के आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती नमूद केलेल्या असाव्यात. तसंच ज्या कंपनीने किंवा ज्या विक्रेत्याने हे जे बियाणं बनवलेलं आहे त्यांचं संपूर्ण नाव आणि पत्ता या बियाण्याच्या लेबलवरती असायला पाहिजे. तर मंडळी, या गोष्टी या लेबलवरती आपण तपासून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासोबतच त्या बियाणातील शुद्धतेचं प्रमाण किती आहे, यासोबतच त्या बियाणाच्या पिशवीचं वजन किती आहे हे देखील त्या लेबलवरती नमूद केलेलं आहे की नाही हे आपल्याला तपासायचं आहे. तर अशा प्रकारे मंडळी या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. आता जेव्हा आपण भाजीपाला पिकांचा बियाणाच्या बाबतीत विचार करतो तेव्हा कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत. भाजीपाला पिकं किंवा मग इतर पिकांच्या बाबतीत देखील आपण पाहू शकतो. शिफारस करत असलेला वाण हा त्याचा लागवड कालावधी उलटून गेल्यानंतर आपल्याला पेरणी करायची नाहीये. म्हणजे थोडक्यात कुठल्याही पिकाचा ज्यावेळेस बियाणं आपण पेरायला घेतो तेव्हा त्याचा एक लागवड कालावधी विशिष्ट कालावधीपर्यंत असतो. म्हणजेच ते बियाणं किती कालावधीपर्यंत उगवणार आहे आणि उगवल्यानंतर चांगलं उत्पादन देणार आहे याला एक विशिष्ट कालावधी असतो, त्यालाच सीड व्हायबिलिटी असं म्हटलं जातं. तर बियाणं विकत घेत असताना त्याची सीड व्हायबिलिटी ही आहे का हे आपण पाहायचं आहे. म्हणजेच त्याचा लागवड कालावधी उलटून तर गेला नाहीये ना हे आपण तपासायचं आहे आणि मग ते बियाणं विकत घ्यायचं आहे. आता खाजगी कंपन्यांकडनं जेव्हा आपण ट्रुथफुल बियाणं हे विकत घेतो तेव्हा कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर अशा वेळेस हे ट्रुथफुल बियाणं विकत घेत असताना आपल्याला एकच वाण वेगवेगळ्या क्षेत्रासाठी वापरायचं नाहीये, तर आपल्याला क्षेत्रानुसार 2-3 वाण तरी किमान वापरायचे आहे. कारण बऱ्याच वेळा या खाजगी कंपन्या हे बियाणं वेगवेगळ्या रोगांना आणि किडींना प्रतिकारक्षम आहे अशा जाहिराती करतात आणि शेतकरी अशा जाहिरातींना बळी पडून आपली फसवणूक करून घेत असतात. त्यामुळं ट्रुथफुल बियाणं विकत घेत असताना त्याची शुद्धता आणि उगवण क्षमता किती आहे आणि बाकी इतर गोष्टींची परिपूर्ण माहिती घेऊनच आपल्याला ते विकत घ्यायचं आहे. कारण अशा ट्रुथफुल वाणांपासून आपल्या भागामध्ये नवीन रोगांचा आणि किडींचा शिरकाव होण्याची शक्यता असते.
आता मंडळी, जेव्हा आपण सर्टिफाईड प्रमाणित बियाणं घेतो तेव्हा कोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत? तर अशा वेळी या प्रमाणित बियाणाची पिशवी ही आतून तीनही बाजूनी शिवलेली असते आणि वरच्या भागाला त्याला सील आणि टॅग लावलेला असतो, हे आपण तपासून घ्यायचं आहे. अलीकडे प्लास्टिक बॅगमध्ये देखील हे सर्टिफाईड बियाणं आपल्याला मिळतं, पण त्या बियाणावरती देखील आवश्यक मजकूर हा छापलेला असतो. आता बऱ्याच वेळा आपण दरवर्षी बाहेरून बियाणं विकत घेतो, परंतु बाहेरून दरवर्षी बियाणं विकत न घेता आपण आपले घरचेच बियाणं हे पेरणीसाठी वापरू शकतो. म्हणजे मागच्या वर्षीच्या मालातून चांगलं मोठं जे काही बियाणं आहे ते वेगळं काढून चाळून घेऊन आपण पेरणीसाठी वापरू शकतो. एकदा बियाणं विकत घेतल्यानंतर त्यापासून तयार झालेलं बियाणं किमान पुढच्या 3 ते 4 हंगामासाठी आपल्याला सहजपणे वापरता येतं. त्यानंतर त्याची उत्पादन क्षमता ही कमी होते, त्यामुळे आपल्याला 3 ते 4 वर्षातून एकदा हा वाण बदलायचा आहे. दरवर्षी सरळ वाणाचे बियाणे घेऊन आपला उत्पादन खर्च वाढवायचा नाहीये. आता मंडळी, जेव्हा आपण प्रत्यक्षातपणे बियाण्याची पेरणी करणार आहोत तेव्हा कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे आता आपण पाहूया. प्रत्यक्षात बियाण्याची पेरणी करत असताना बियाण्याची जी काही बॅग आहे ती फोडत असताना त्याला लावलेलं जे काही लेबल आहे, जो टॅग आहे तो फाटला जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बियाण्याची पिशवी ही खालच्या बाजूने आपल्याला फोडायची आहे आणि त्यातून बियाणं काढायचं आहे. बियाण्याच्या पिशवीमध्ये थोडा नमुना आपल्याला तसाच शिल्लक ठेवायचा आहे आणि मग आपल्याला पेरणी करायची आहे. तसंच दोन वेगवेगळ्या लॉटचे बियाणं आपल्याला एकत्र करून पेरणी करायची नाहीये. तर मंडळी, या सगळ्या गोष्टी झाल्या. बियाणं खरेदी करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी, बियाणं प्रत्यक्षात खरेदी करत असताना काय काळजी घ्यावी आणि पेरणी करत असताना काय काळजी घ्यावी. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बियाणं आपण विकत घेतलं, पेरणी केली, परंतु ते बोगस निघाल, त्याची उगवणच झाली नाही, तर अशा वेळेस या बियाणाची तक्रार कुठे करायची हे आता आपण पाहूया. आता प्रत्यक्षामध्ये आपण बियाणं खरेदी करत असताना त्या पिशवीवरती जे काही बियाणाचं वजन नमूद केलेलं आहे त्यापेक्षा प्रत्यक्षातपणे वजन जर कमी भरत असेल किंवा छापील किमतीपेक्षा जास्त पैसे हा विक्रेता जर मागत असेल तर अशा वेळेस आपल्याला जो काही जिल्हा वजनमापे निरीक्षक आहे त्यांच्याकडे आपल्याला तक्रार करता येते. आता बियाणं जर बोगस निघालं तर अशा वेळेस आपल्याला जो काही स्क्रीनवरती आता नंबर दिसत आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आपल्याला आपली तक्रार नोंदवायची आहे. तसेच स्क्रीनवरती आपल्याला जो काही ईमेल ID दिसत आहे या ईमेल IDवरती देखील आपण रीतसर तक्रार नोंदवून आपली जी तक्रार आहे ती तिथं देऊ शकतो. त्यानंतर सेंद्रिय शेतीच्या बाबतीत बियाणं नेमकं कोणतं वापरावं याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना संभ्रमता असते, त्याबद्दल थोडक्यामध्ये पाहूया. सेंद्रिय शेती करत असताना बियाणं वापरण्यासाठी आपण घरचं बियाणं वापरू शकतो किंवा जे काही संकरित किंवा हायब्रिड वाण आहे ते देखील वापरू शकतो. कुठलंही बियाणं जे जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझमपासून बनवलेलं असतं त्याच्यामध्ये तो जीन टाकलेला असतो ते बियाणं आपल्याला वापरता येत नाही. तसंच सेंद्रिय शेतीमध्ये बियाणाला रासायनिक बीज प्रक्रिया ही केलेली नसावी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे.
तर अशा पद्धतीने बियाणे खरेदी करत असताना नेमकी काय काळजी घ्यावी याबद्दल आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये केली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या ओळखीच्या इतर सर्व शेतकरी बांधवांना पोहोचवायला विसरू नका, कारण की ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा शेतकरी जाहिरातींना, वेगवेगळ्या जाहिरातींकडे आकर्षित होतात आणि आपली फसवणूक करून घेतात. त्यामुळं ह्या फसवणुकीपासून स्वतःला वाचवण्यासाठी आणि बियाणं बोगस निघाल्यास तक्रार नेमकी कुठे करावी याबद्दल ही माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यामुळं सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि पाहूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती. तोपर्यंत धन्यवाद.